काढत घे, रावण घे, रावण घे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे ओढ कोकणाच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो आज ना आपल्या आरुषला जरा इच्छा झाली आहे मासं खायची, तर मी आणि तो असं दोघजण पर्यात जात आहो मासं पकडाय कांडालीन. तर कांडालीला आता पाणी कमी आहे ना, तर कांडालीचे फिरवणार, तो एका साईडला थांबणार आणि मी एका साईडला. तर बघूया कितपत मासे भेटतात ते. जाता आहो पर्यामध्ये. सगळ्या भेटतील ना मासा आपल्याला?
हा भेटतील. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आला की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मासे पकडायला.
मोठ्यानं बोल ना.
गपचूप चल खाली.
कुठं का गपचूप का गपचूप का पण
डेंगाडी डेंगाडी.
हा गपचूप का जायचा
गपचूप नाही सांगत आता.
मग? हा चल चल चल.
माझ्या पाठी आहे आधी.
आजी आजी ओरडल काय मग?
नाही नाही
हा हा चल चल चल.
नाही.
तर आरुष आज मासे भेटतील ना आपल्यास?
भेटतील.
किती भेटतील? पाचच?
हा दोन.
पाच बास होतील? दोन बास होतील?
हे बघ, दोन आणूया, दोन.
दोन आणूया, ठीक आहे चल.
हा
ह्याच्यात ह्या पिशवीत काय आहे?
काय आहे?
ह्याच्यात काय आहे पिशवीत?
काय आहे? हा आ कांदाली कांदाली.
कांदा. ह्या पिशवीत काय आहे? कांडाल आहे. मग ते हे ना आपल्याला मासं पकडायचे ना.
होय,
तू पकडतोस ना की पहिल्यांदाच आलायस?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आलायस माझ्यासोबत?
होय, पाठवते.
कोण पाठवत नाही मासं पकडाय तुला? मग मग पहिल्यांदाच कसं आलास?
पहिल्यांदा नाही आलेलो,
मग कितींदा आलायस?
बारकी आलीस तेव्हा आलेलो.
पालखी आलास तेव्हा पण मासं पकडायला आला होतास? मग काय बांगडं पकडलास पर्यात?
खेकड.
खेकडं पकडलास?
आता आपण नदीवर आलोय. आता आपण मासे पकडायला सुरुवात करूया.
चल कांडाल घे नी, चल सुरुवात कर.
चप्पल
चप्पल काढून ठेवा लागतील डायरेक्ट जाऊन. थांब, अशी नको घेव, थांब थांब, अशी नको, अशी नको.
हा आधी घेतो का?
इकडे ह्या ह्या धरायला लागेल, कांडाची वाट लागेल, तशी वाटत लागलेली आहे.
दे हा दे.
थांब मी तुला सांगतो, थांब.
ये
हौशी कला मंडळ आहे तो, काय विषयच नाही.
ये एवढे तरी.
कांडाला लावून घे.
हा
कांडाला लावून घेतलास काय बरोबर.
ते बघ,
आंघोळ करत राहतो निसता.
ते बघ, तिथे तिथे तिथे.
मी तिथे.
ही अशी कांडा लावून घेतलेली आता.
आता मासे येतील.
तर मासं लागतील का ह्याच्यात? मग मग तू इकडे आंघोळ करून भेटतील आपल्याला मासं?
लागते. भेटतील.
नक्की काय?
मग नक्की भेटतील. मी दगड घेतो आणि मासे बघतो काय.
दिसत तर नाही, पिचकारा भेटतील का आपल्यास?
मी भेटतील.
हां.
Kokan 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 रे Kokan Kokan.
घे Kokan Kokan घे.
Kokan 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 Kokan.
Ravan घे, रावण घे. <laughs> दही दूध माठ.
दही दूध माठ भरून घेऊन करूया मुलाचा बाजा हो.
परत मग
किती भेटलं?
आरुष मासे भेटतात काय रे? भेटतात काय मासे?
अरे दोनच आहे.
दोनच आहेत पण भेटतायत ना?
भेटते.
काढून घे, काढून घे. थांब, उचलू नको, खाली ठेव.
पकड लवकर,
काढत घे.
काढ लवकर काढ. तिकडे कोण आहे?
आधी मासं पकड, आपलं पलतील मासं सगळं. आज फ्राय करायच्यात ना माशासनी.
अरे येतच नाही.
पूर्ण तोंड वर त्याचा. किती पकडले बघ, किती भेटलं?
दोन.
3, 2 की 3?
2 आणि 11 12.
11 12 ना? ठीक आहे चालेल. काय रे, अजून एक भेटला? अजून एक भेटला काय?
होय.
आ कामच पी. इकडे दाखव, एक नंबर रे.
मराड.
मेल. हा अरे मोठा मासा भेटलाय रे, कोच.
अरे मरा. मला नाही बघायचं.
एकदा बघ.
येतं. अरे
तर मित्रांनो आता सर्व आम्ही पकडून झालेत मासे, काय मारणारे मासे भेटलेत नाही. हा एकटाच पकडत होता, मी फक्त ह्याची शूटिंग करत होतो. तर सगळ्या किती मासं पकडलंस? किती? इकडे सांग, हेच नाही सांग. 10 5 10 20 11 पकडलंस ना.
11.
आज 11 मासं पकडलं ना, ते दाखव तुम्हाला किती भेटलेत ते. आता घरी जाऊन ते फ्राय करून तो खाणार आहे, तर दाखव तुम्हाला किती भेटले ते.
11 12 13 14.
अरे मस्त मासं भेटलं रे. हे पानावर होत ना जरा, पानावर ठेव ना सगळं, खालचं पडलेलं तसं.